नमस्कार, स्टे हेल्दी विथ सवितामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शेवग्याचे शेंग खाण्याचे फायदे. शेवग्याची शेंग ही पोषण मूल्यांनी भरलेली भाजी आहे, जी महाराष्ट्रात प्रामुख्याने वापरली जाते. त्या केवळ चवीला छान नाही तर शरीरासाठीही अत्यंत उपयुक्त असतात. चला तर मग बघूया शेवग्याचे शेंग खाण्याचे काय काय फायदे आहेत. शेवग्यात कॅल्शियम आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात असते, जे हाडांना बळकट करते. वाढत्या वयात होणारी हाडांची झीज कमी होते. शेंगांमध्ये फायबर जास्त असते, ज्यामुळे पचन सुधारते, बद्धकोष्ठतेचा त्रासही कमी होतो. शेवग्यात आयर्न आणि अँटीऑक्सिडंट भरपूर असतात, जे रक्तशुद्धी करतात आणि हिमोग्लोबिन वाढवतात. शरीरातील सूज, सांधेदुखी किंवा पचनाशी संबंधित दाह असल्यास शेवग्याची शेंग उपयोगी ठरते. शेंगांमध्ये व्हिटॅमिन C आणि बी भरपूर असतो, जे मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी फायदेशीर असतात. शेवग्याच्या शेंगांमध्ये नैसर्गिक ब्लड शुगर रेग्युलेट करणारे घटक असतात, त्यामुळे डायबेटिक रुग्णांसाठी उत्तम असते. व्हिटॅमिन एचे प्रमाण जास्त असल्याने डोळ्यांचे आरोग्य सुधारते, दृष्टीदोष कमी होतो. शरीराला संसर्गापासून वाचवण्यासाठी आवश्यक अँटीऑक्सिडंट आणि पोषणद्रव्ये यामध्ये असतात. पण एखादी गोष्ट प्रमाणात खाल्ली तरच परिणाम उत्तम होतात. आता शेवग्याच्या शेंगा अतिप्रमाणात खाल्ल्यावर काय दुष्परिणाम होतात ते बघूयात. पण त्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, स्टे हेल्दी विथ सविताला सबस्क्राईब करा. शेवग्याच्या शेंगांमध्ये फायबर अधिक असते, त्यामुळे काही लोकांना अतिप्रमाणात खाल्ल्यास गॅस, अपचन किंवा पोट फुगण्याची तक्रार होऊ शकते. शेवग्याच्या शेंगांमध्ये रक्तदाब कमी करण्याचे गुणधर्म असतात, त्यामुळे ज्या लोकांना हायपोटेन्शन, लो बीपीचा त्रास आहे त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच सेवन करावे. गर्भावस्थेत शेवग्याच्या झाडाची मुळं किंवा सालीचा अर्क टाळावा, कारण त्यामध्ये काही घटक गर्भपाताची शक्यता वाढवू शकतात. मात्र शिजवलेली शेंग प्रमाणात खाल्ली तर ती सुरक्षित असते. काही लोकांना शेवग्याच्या शेंगांमुळे त्वचेला खाज येणे, पुरळ येणे किंवा श्वास घेण्यास अडचण यासारखी ॲलर्जी होऊ शकते. शेवग्याचे काही घटक ब्लड शुगर, रक्तदाब नियंत्रित करणाऱ्या औषधांवर परिणाम करू शकतात, त्यामुळे अशी औषधं घेत असाल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. पुन्हा भेटूया दुसऱ्या आणखी पदार्थाची माहिती घेऊन. Thank you.